उत्तम खोबरागड्यांचा जो कार्यकाळ होता हा बेस्टच्या कर्मचाऱ्यांसाठीचा सगळ्यात निष्ठुर कार्यकाळ होता एकदम म्हणजे तो कार्यकाळ जेवढा म्हणजे बीएसटीच्या कर्मचाऱ्यांना एकूणच संपवण्याचा त्यांचा डाव होता जो रावसाहेबांनी हाणून पाडला त्यांनी अनेक गोष्टी म्हणजे जागा विकण्याचे प्रयत्न बाकी गोष्टी कर्मचाऱ्यांवर अनेक आणि युनियन संपवण्याचा प्रयत्न हे बरंच केला आणि त्यावेळेला दोन हजार सात मध्ये ज्या वेळेला सिंग यांनी संप केला हक्कासाठी त्यावेळेला त्यांनी शिवसेनेच्या मदतीने कारण की बीएसटी कमिटी ही शिवसेनेकडेच होती महानगरपालिका शिवसेनेकडे होती त्यांच्या मदतीने रोजंदारीवर कामगार भरती केली म्हणजे एकशे ऐंशी रुपये रोज आणि रोज काम मिळेल त्याची काही गॅरंटी नाही पण त्यांना ती भरती केली आणि ती फार मोठी भरती होती मला वाटतं स्वर्गीय मनोज संसारेंचा त्याच्यामध्ये सहभाग होता उत्तम कोबरागडे यांना मदत करण्यामध्ये तेच म्हणते ना हो एकदम हो, म्हणजे अनेक लोकं होती आणि मी शिवसेनेचं एवढ्यासाठी सांगतो आणखी बी एस टी कमिटी त्यांच्याकडे असताना त्यांनी फार मदत केली त्यांना असं वाटलं की आता रावसाहेबांची युनियन आपण संपू